तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण चौतीस साईजची प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. आपण मागच्या भागात पेपर कटिंग केलं होतं चौतीस साईजचं. हे बघा, हे पेपर कटिंग आहे. हे आता आपण कसं चौतीस साईजची ब्लाऊजची पेपर ठेवून कशी कटिंग करणार आहे ते बघायचं आहे. हे अस्तर आहे, हा ब्लाऊज पीस आहे, तो आधी बाजूला ठेवायचा. हे बघा, आधी आपण पूर्ण उंची करून घ्यायची आहे. हे पेपर कटिंग करून पहिलं घ्यायचं आहे आपण. आधी ते मी सरळ लाईन मारून घेते. ते तीन इंच, इथून सव्वा दोन आहे. हा बॉक्स करून घ्यायचा आहे पहिला. आता आपण हे कटिंग करून घेऊया पहिला. आपला मागचा भाग झाला आहे. आता आपल्याला इथून आधी दीड इंच सोडायचं आहे आणि आता आपण हे असं तिरपं ठेवून याची मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा, आधी मी ही पूर्ण मार्किंग करून घेतली अशीच. आणि आता हे दीड इंचावर आपल्याला इथे कटिंग करायचं नाही आहे, हा भाग आपण सरळ कटिंग करायचा आहे. मी तुम्हाला मार्क दाखवण्यासाठी मी हे तसंच्या तसं मार्किंग केलं आहे. आणि आपल्याला इथून आता अर्धा इंच किंवा पाव इंच जो आपण दीड इंच इथे जो कटिंग केलेला होता तो इथे आपण वाढवला आहे, त्यामुळे आपल्याला हे कमी पडणार नाही आहे. आता हा झाला. अजून एक आपल्याला भाग करायचा आहे कटिंग. हा बघा, हा एक, हे पण तसंच करायचं आहे. हा पण आधी मार्किंग करून घ्यायचं आहे. मी आधी पूर्ण तसंच मार्किंग करून घेते. आता आपल्याला आधी इथून अर्धा इंच वाढवायचं आहे आणि इथून दीड इंच. हा बघा, या साईडने दीड इंच वाढवायचं आहे.
आपली ही बरोबर येणार आणि आपल्या इथे कमी पण पडणार नाही आहे. आणि शिवताना ह्याच्यामध्ये काय चेंज करायचं आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, कसं फि फिटिंग करायचं, कसं शि शिलाई मारायची आणि कुठून काय कमी करायचं ते मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. थोडं ॲडजस्टमेंट करायची असते ब्लाऊज शिवताना. हे बघा, आपली कटिंग झालेली आहे. आता आपण कसं वाढवलं, कुठे वाढवलं ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता याची स्टिचिंग बघायची आहे. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.